मित्रांनो, एक मैदान संपन्न होतं आहे. ऐरोली, नवी मुंबई युवा उद्योजक माननीय प्रसाद नारायण पवार दादा यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रांनो, वडूज फाटीवरती एक आदत एक बैल असं एक मैदान आज संपन्न होतं आहे मित्रांनो. आणि त्या मैदानातील मित्रांनो, 1 ते 10 गट क्रमांकाचे मित्रांनो, मी तुम्हाला निकाल सांगणार आहे मित्रांनो. तर गट क्रमांक 1चा निकाल मित्रांनो, तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकी विजय रेवणगाव ही गाडी मित्रांनो सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. सुंदर अशी गाडी पळाली मित्रांनो, विराट आणि चेतकची गाडी. गट क्रमांक 2चा निकाल, तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी वडगावकरांची गाडी आहे मित्रांनो. सुट्टी मेकर आसिफ मुलानी यांचा तेजा आणि मित्रांनो बादल ही गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झाली गट क्रमांक 2मध्ये. गट क्रमांक 3चा निकाल आहे मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा मित्रांनो तेजा आणि ब्लॅक टायगर मित्रांनो, बरडच्या मैदानामध्ये मित्रांनो सर्जासोबत जो सचिन पाहिलेला मित्रांनो, तो सचिन आहे मित्रांनो. सुंदर अशी गाडीचं निर्विवाद असं वर्चस्व बघायला मिळालं मित्रांनो. गट क्रमांक 3मध्ये तेजा आणि सचिन मित्रांनो गट पास सेमीसाठी पात्र झालेले आहे. गट क्रमांक 4चा निकाल मित्रांनो, तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी नवकल्याण प्रसन्न सुट्टी मेकर उदयदाजी कदम ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. सुंदर अशी गाडी पळाली मित्रांनो, पक्षाची गाडी गट क्रमांक 4मध्ये. गट क्रमांक 5मध्ये मित्रांनो, तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी भावलिंग प्रसन्न शंकरप्रेमी गुरसाळे ही गाडी मित्रांनो सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 6मध्ये मित्रांनो, तास क्रमांक 5वर धावलेली गाडी मित्रांनो कैलासवासी वजीर ग्रुप जयपूर मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पाहिली मित्रांनो, पुष्पाची गाडी मित्रांनो. गट क्रमांक 7चा निकाल मित्रांनो, तास क्रमांक 7वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न पैलवान ग्रुप कुकुडवाड ही गाडी फायनलसाठी पात्र झाली मित्रांनो. सुंदर अशी गाडी पळवली सूरज ड्रायव्हरने. सुंदर अशी गाडी पळाली मास्तरची गाडी मित्रांनो गट क्रमांक 7मध्ये. गट क्रमांक 8चा निकाल मित्रांनो, तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न आकाश मदने कुलकजाई लक्षा 2714 ही गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली. सुंदर अशी गाडी पळवली अक्कू ड्रायव्हरने. सुंदर अशी गाडी पळाली सावकारची गाडी मित्रांनो. गट क्रमांक 9चा निकाल मित्रांनो, तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकी विजय रेवणगाव ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. सुंदर अशी गाडी पळवलेली आहे मित्रांनो. गट क्रमांक 10चा निकाल आहे मित्रांनो, तास क्रमांक 7वरून धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न स्वराज मदने.